हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, बरेचसे दिवस झाले आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक चिंता लागलेली आहे, ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधीचा पुढील हप्ता आणि नमो शेतकरीचा पुढील हप्ता. आता हे हप्ते कधी येणार?
हां
म्हणजे बरेच दिवस झालेले आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप बी कोणताही हप्ता जमा झालेला नाही.
हां.
तर शेतकऱ्यांना एक तुम्ही महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये एक माहिती द्यावी सर.
तर नक्कीच तुम्ही ज्या पद्धतीने सांगत आहेत की बऱ्याच शेतकऱ्यांना एक चिंता पडलेली आहे की PM किसानचा 20व्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे आणि नमोच्या 7व्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे.
हो. बरोबर आहे.
तर सर्वप्रथम सगळ्या प्रश्नाची उत्तर घेण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सर्वांनी ही रेकॉर्डिंग शेवटपर्यंत बघावी आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हं.
त्यामुळे साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा.
हो, हो.
तर महत्त्वाच्या विषयाकडे येऊया. तुमचा पहिला प्रश्न आहे की हा हप्ता कधी येणार? या प्रश्नाचं उत्तर आपण व्हिडिओच्या शेवटी घेऊयात.
हो. बरं.
परंतु नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता किती रुपयांचा येणार? बऱ्याच सारे शेतकरी म्हणतात आम्हाला 3000चा येणार, सरकारने निधी वाढवला, परंतु असं कुठल्याही पद्धतीने सरकारने नमो शेतकरीच्या योजनेमध्ये सरकारने निधी वाढवला नाही. त्यामुळे नमो शेतकरीचा येणारा 7वा जो हप्ता आहे तो फक्त 2000 रुपयाचा येणार आहे.
हं.
आणि PM किसान संदर्भात सुद्धा तसंच आहे. जसं की बऱ्याच साऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून बातम्या व्हायरल होत होत्या की PM किसान योजनेअंतर्गत आता 6000 रुपयाऐवजी वार्षिक शेतकऱ्यांना 30,000 रुपये मिळणार, आणि येणारा हप्ता PM किसानचा 20वा जो आहे तो 10,000 रुपयाचा येणार होता, येणार, असं बरेच सारे व्हिडिओमध्ये व्हायरल होत आहेत.
बरोबर.
परंतु त्या पद्धतीने जसं की व्हिडिओ व्हायरल होतात त्या पद्धतीने कुठल्याही पद्धतीने ते सत्य नाही.
हो, हो.
सत्य हेच आहे की PM किसानचा 20वा हप्ता तो फक्त 2,000 रुपयाचा येणार आहे. केंद्र सरकारने कुठलाही बदल PM किसानच्या योजनेमध्ये निधीमध्ये केलेला नाही.
हां. हं.
त्यामुळे हे मात्र कन्फर्म आहे, PM किसानच्या 20व्या हप्त्याचे 2,000 येणार, ना की वाढीव येणार. आणि नमोचे सुद्धा 7व्या हप्त्याचे 2,000 येणार, ना की 3,000 रुपये येणार.
हां.
मग दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत का? तर हो, कारण की जसं की PM किसान योजनेमध्ये जसा GR काढला होता त्या पद्धतीने नमो शेतकरी संदर्भात सुद्धा तीच गाईडलाईन आहेत. त्यामुळे PM किसान आणि नमो शेतकरीचे दोन हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत.
हां.
आता हे दोन हप्ते एकत्र येण्याकरता शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार याच्या संदर्भात मी तुम्हाला स्पष्टपणे सांगणार आहे. तर <clears throat> PM किसान आणि नमो शेतकरीचा हे दोन हप्ते एकत्र येण्याकरता शेतकऱ्याला पहिलं काम करायचं आहे फार्मर ID.
हो.
आता फार्मर ID ते समजते ना तुम्हाला?
बरोबर आहे. फार्मर ID ते आपण नरेंद्र मोदींना मागच्या वेळी सांगितलं होतं की फार्मर ID काढा, अन्यथा नाही तर तुम्हाला पुढील हप्ता येणार नाही. बरोबर?
हां, राईट राईट. ते फार्मर ID म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये किसान कार्ड, बरोबर. जसं की आपलं आधार कार्ड असतं ना, तर आपल्या आधार कार्डसारखं शेतीचं एक आधार कार्ड म्हणजे फार्मर ID, आणि त्या फार्मर ID शिवाय तुमचं कोणतंही काम होणार नाही.
हो, हो, हो. हो.
त्यामुळे फार्मर ID काढा, नाही तर तुम्हाला PM किसान आणि नमोचा हप्ता भेटणार नाही, बरोबर.
हो, हो. बरोबर, बरोबर.
आता दुसरं काम कोणतं करायचं आहे, त्यामध्ये KYC करायची PM किसानची.
हां, हां.
आता तुम्ही आम्हाला डबल प्रश्न विचारसाल की दादा आम्ही KYC already PM किसानची केलेली आहे, मग आम्हाला डबल करावी लागेल का, बरोबर.
हो, हो. बरोबर, बरोबर.
तर मग तुम्ही जर पहिल्यांदा जर KYC केलेली असेल तर तुम्हाला डबल KYC करायची गरज नाही.
हां.
बरोबर ना?
हो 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 हो.
मग काही शेतकरी अजून प्रश्न विचारतील की दादा आम्ही पीएम किसानची केलेली आहे, मग आम्ही नमो शेतकरीची KYC केली नाही, मग आम्हाला करावी लागेल का, बरोबर?
बरोबर बरोबर.
तर मग त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की पीएम किसानच्याच आधारावर नमो शेतकरी योजना राज्य सरकारने सुरू केलेली आहे आणि पीएम किसानचे लाभार्थी डायरेक्टली नमो शेतकरीसाठी पात्र ठरवले. त्यामुळे तुम्ही जर पीएम किसानची KYC केली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीची KYC करायची गरज नाही. आणि गरज का नाही ते तुम्हाला सांगतो की नमो शेतकरी योजना पीएम किसान योजनेशी कनेक्ट म्हणजेच लिंक केलेली आहे, बरोबर ना?
हो हो, बरोबर बरोबर आहे.
त्यामुळे तुम्ही पीएमची KYC केली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी KYC काय करायची गरज नाही, बरोबर?
हां हां. आणि सर बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा सुद्धा कॉमेंट होत्या की बुवा आमचे जे लँड रेकॉर्ड आहे ते नो मध्ये आहेत, तर त्यांना काय करावे लागेल?
हा, तर नक्कीच खूप चांगला प्रश्न विचारला. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना लँडच्या प्रॉब्लेममुळे त्यांना हप्ते येत नाहीत, तर त्यामुळे त्या शेतकऱ्यांना मी महत्त्वाचं सांगणार आहे.
हो हो हो, बरोबर आहे.
केंद्र सरकारने मागे त्यांच्या पीएम किसान योजनेमध्ये काही बदल केले होते, तेच बदलासंदर्भात मी सांगतो की ते त्यांनी एक तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर एक अधिकारी पीएम किसानसाठी संपूर्ण सोल्युशनसाठी अधिकारी नेमला होता.
हं. हो हो.
तर त्या अधिकाऱ्याच्या मार्फत त्यांचं काम होईल किंवा ते अधिकाऱ्याचा नंबर वगैरे काय किंवा अधिकारी भेटत नसेल तर तुम्हाला सोपं करायचं आहे, तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा तहसील कार्यालय किंवा तुमचा जो तलाठी आहे तुमच्या मंडळाचा, तुमच्या गावाचा, त्या तलाठ्याशी भेट देऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम दुरुस्त करायचा, जे नो आहे ते येस करायचं, तर तुम्हाला पैसे येतील, बरोबर?
हां. हो. हो हो, बरोबर बरोबर आहे.
तर मग आता तुम्ही अजून आम्हाला प्रश्न विचारता दादा मग हे येस करायचं आहे, याला भेटा त्याला भेटा, मग त्यांना ठीक आहे आम्ही त्यांना भेटू, पण आता मग डॉक्युमेंट कोणकोणती लागतील, बरोबर?
हं, हं. हो हो, बरोबर.
आता डॉक्युमेंट तुम्हाला मी सांगतो, त्याच्यामध्ये तुमचं पीएम किसानचं जे स्टेटस आहे ते स्टेटसचा स्क्रीनशॉट काढा, त्याचा एक झेरॉक्स काढा आणि ते घेऊन जा.
हं, हं.
त्याबरोबर तुमचे 7/12 होल्डिंग लागेल, त्यानंतर तुमचा आधार कार्डचा झेरॉक्स लागेल. हे सगळे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तुमच्या तलाठी, ग्रामसेवक किंवा इतर जे काही अधिकारी मी तुम्हाला सुरुवातीला सांगेल त्यांच्याकडे जावं लागेल, बरोबर?
हं. हो का?
हां.
हो हो, बरोबर.
आणि आता आपला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे पीएम किसानचा येणारा जो हप्ता आहे तो कोण्या तारखेला येणार आणि नमोचा येणारा हप्ता आहे तो कोण्या तारखेला येणार, बरोबर?
हां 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 हां. बरोबर. हो हो हो.
याच प्रश्नाची उत्तरं शेतकरी बांधव बघत होते, त्यामुळे इथपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ बघितला.
हो हो, बरोबर आहे.
त्यामुळे सगळ्यांना उत्तर देऊ इच्छितो की पीएम किसानचा येणारा जो 20वा हप्ता आहे तो 18 तारखेला म्हणजे अजून 3 दिवसाला म्हणजे 18 जुलै 2025ला येण्याची शक्यता आहे.
हां.
ही तारीख कन्फर्म झाली नाही बरं का, अजून मी तुम्हाला एकदा सांगतो तुमच्या क्लिअर टिप म्हणून, ही तारीख अद्यापर्यंत कन्फर्म झाली नाही, परंतु शक्यता आहे की 18 जुलै 2025ला पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये येऊ शकतात.
हं. हां हां हां. आणि सर आता बऱ्याच शेतकऱ्यांचं असं सुद्धा म्हणणं येणार आहे की बा 18 जुलै 2025ला तुम्ही जो पीएम किसानचा हप्ता सांगत आहात, तर त्याचसोबत नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता येणार आहे का, ते वेगळा येणार आहे?
आणि देशात हां बोला बोला.
या संदर्भात अजून कन्फर्मेशन झालं नाही, पण येऊ शकतो. जसं की जशा गाईडलाईन नमोच्या आहेत, नमो शेतकरीच्या, तसं येऊ शकतो. परंतु राज्य सरकारने यावर पावसाळा अधिवेशनामध्ये कुठलंच स्पष्टता दिली नाही, त्यामुळे कन्फर्म सांगू शकत नाही.
हां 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 हां.
त्यामुळे मी तुम्हाला दोन्हीसाठी आता एकच सांगेल की PMच्या 20व्या हप्त्यासाठी देशातील 11 कोटी 66 लाख शेतकरी पात्र आहेत आणि राज्यातील 93,66,000 शेतकरी PMच्या 20व्या हप्त्यासाठी पात्र आहेत.
हो. हां हां. हां हां हां.
आणि नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी आपल्या राज्यातील जवळपास 93,60,000 शेतकरी यासाठी पात्र आहेत.
हां. हो का?
हो हो. तर मग तुमचे अजून काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
तर ओके ओके, धन्यवाद सर. जे आता काही शेतकऱ्यांचे प्रश्न येणार ते आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊया. तोपर्यंत धन्यवाद.
ओके ओके ओके, नक्कीच नक्कीच.
हो.